Rahaupdatenews.
Ward क्रमांक 16 मधील जनतेच्या मनातील उमेदवार दीपक सूर्यवंशी राजपूत आणि राजश्री सूर्यवंशी नगर परिषद निवडणूकसाठी इच्छुक. वार्ड क्रमांक 16 मधील दीपक वामन सूर्यवंशी राजपूत आणि त्यांच्या पत्नी राजश्री दीपक सूर्यवंशी राजपूत यांनी नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारीसाठी आपली इच्छा जाहीर केली आहे. दोघेही पती पत्नी समाजसेवेत सक्रिय असून त्यांच्या कामामुळे वॉर्डमधील नागरिकांमध्ये त्यांचं दृढ स्थान आहे. दीपक राजपूत हे माजी आमदार राजीवदादा देशमुख यांचे निकटवर्तीय मानले जातात. सुरुवातीपासून एकनिष्ठ राहिलेले ते आहेत. दीपक सूर्यवंशी यांनी 2021 साली कोविड लसीकरण मोहिमेत महत्त्वपूर्ण योगदान दिले आणि समाजातील प्रत्येक घटकांशी संपर्क साधून नागरिकांच्या आरोग्य सेवेत मदत केली. त्यांच्या पत्नी राजश्री सूर्यवंशी देखील समाजकार्य आणि शालेय सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये नियमित सहभागी होत आहेत, ज्यामुळे दोघेही वार्डमधील जनतेशी घनिष्ठ संबंध ठेवतात. दोघे पती पत्नी अहोरात्र काम करणारे असून नागरिकांच्या समस्या समजून घेणे आणि सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहतात. स्थानिक पातळीवर त्यांनी अनेक सामाजिक व सार्वजनिक उपक्रम राबवले आहेत, ज्यामुळे त्यांच्या कार्याची दखल नागरिक घेतात. वार्डातील विकास कामांना गती देणे, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षणाच्या क्षेत्रात सुधारणा करणे तसेच नागरी सुविधांचा समतोल साधणे हे त्यांच्या निवडणूक अभियानाचे प्रमुख मुद्दे आहेत. दीपक सूर्यवंशी व राजश्री सूर्यवंशी यांनी जनतेशी थेट संवाद साधून त्यांच्या गरजा जाणून घेण्याचे आश्वासन दिले आहे. वॉर्ड क्रमांक 16 मधील नागरिक आता या पती पत्नीच्या उमेदवारीवर उत्सुक आहेत आणि त्यांच्या सामाजिक कामगिरीच्या आधारावर मत देण्याची तयारी करीत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.